नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता मराठी balbharati ही इयत्ता चौथीची आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी प्रकाशित झालं.
कविता आहे निरोप. या कवितेची कवयित्री आहे पद्मा. बाळ चाललास रणा, घरा बांधिते तोरण, पंचप्राणांच्या ज्योतींनी तुझ करीते औक्षण, याच विक्रमी बाहूंनी स्वतंत्रता राखायची, खांद्यावरी या विसावे शांती उद्याच्या जगाची. म्हणून या माझ्या डोळा नाही थेंबही दुःखाचा, मीही महाराष्ट्र कन्या धर्म जाणते वीराचा. नाही एकही हुंदका मुखावाटे काढणार, मीच लावूनी ठेविली तुझ्या तलवारीला धार. अशुभाची सावलीही नाही पडणार येथे, अरे मीही सांगते ना जिजा लक्ष्मीशी नाते. तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी, शिवरायाचे स्वरूप आठवावे रणांगणी. धन्य करी माझी कूस येई विजयी होऊन, पुन्हा माझिया हाताने दूध भात भरवीन.